रात्री एकदा आतमध्ये गेला तर सकाळीच बाहेर निघत होता. घराजवळ राहणारी पिंकी त्याला रात्री गच्चीवर घरामध्ये बोलत होती. तो एकदा आतमध्ये गेला तर सकाळीच बाहेर येत होता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पिंकी दिसायला अशी होती की गल्लीतले सगळे पोरं तिच्या मागे होते, पण पिंकी न कोणाला भाव देत असे आणि न कोणाला बघत असे. पिंकीला फक्त एकच मुलगा आवडायचा, तो म्हणजे पवन. पवन आणि पिंकी शेजारी शेजारी राहत होते, पण गावातील पोरं पिंकीवर लक्ष ठेवून होते. त्यांनी तर एकदा पवनला गच्चीवरून पिंकीच्या घरामध्ये जाताना बघितलं आणि तर नंतर त्यांनी जो हंगामा केला तो. मित्रांनो, आजची कथा आहे पिंकीची. पिंकी दिसायला जेवढी साधी होती तेवढी साधी तर ती नव्हतीच, पण सगळ्यासमोर ती अशी वागायची की त्यांना वाटायचं की ती किती संस्कारी मुलगी आहे. पिंकीचे संस्कार फक्त तिच्या घरच्या समोर असायचे आणि आसपासच्या नातेवाईकांसमोर, पण तिचं खरं रूप तर काही वेगळंच होतं. पिंकी गावातल्या कॉलेजात होती. ती जेव्हा कॉलेजला निघायची तेव्हा पिंकी जेव्हा कॉलेजला निघायची तेव्हा तर सर्व गल्लीतील पोरं तिच्या मागे मागे जात होते आणि काही पोरं ज्यांना काही काम वगैरे नसत, म्हणजे जे बिनाकामाचे विनाकारण फिरणारे, ते तर तिथेच कॉलेज सुटेपर्यंत भटकत होते. आणि जेव्हा कॉलेज सुटलं परत ते पिंकीच्या मागे मागे तिच्या घरापर्यंत येत होते. पिंकी पण त्यांना भाव देत नव्हती आणि ना त्यांना बघत होती, तरी पण पोरं तिच्या मागेच असायचे. पिंकी तर त्यांना कधीही इग्नोर करत. पिंकी दिसायला तर खूप भारी होती. तिचा गोरा रंग आणि गुलाबी गाल ते बघून तर कोणताही मुलगा तिच्यावर जीव ओवाळून टाकायला तयार होता. पण सगळ्याच्या नशिबात पिंकी तर नव्हती ना. नशीब तर फक्त एका पोराचं होतं, तो म्हणजे पवन. तो तर चांगला दिसायला पण काही एवढा खास नव्हता. त्याच्यापेक्षा चांगले दिसणारे पोरं पण पिंकीच्या मागे होते. पवन तर त्यांच्या पुढे काहीच नव्हता.
पवनपेक्षा चांगले दिसणारे पोरं जर पिंकी मागे होते आणि पवन त्यांच्या पुढे काहीच नव्हता, मग कसं काय पिंकीला पवन आवडला असेल? तर त्याचं कारण म्हणजे पैसा, गाडी, बंगला हे सर्व काही पवनकडे होतं. पवनचं घर पिंकीच्या घराला अगदी लागूनच होतं. ते तर अगोदरपासून एकमेकांना ओळखत होते. पिंकीने अगोदर कितीतरी वेळा पवनला नाकारले होते, पण शेवटी जेव्हा पवनने पिंकीला एक महागडे गिफ्ट दिले तेव्हा पिंकीचा वाढदिवस होता. पवनला माहिती होतं. तो पिंकीला म्हणाला, पिंकी, मी तुला एक गिफ्ट देणार आहे, ते बघून तू तर आश्चर्यचकित होशील. पिंकी म्हणाली, काय आहे गिफ्ट? पवन म्हणाला, सरप्राईज आहे, तुझ्या वाढदिवशीच तुला कळेल. पिंकीचा वाढदिवस आला आणि पवनने सकाळीच पिंकीला तिच्या गच्चीवर बोलवले. पिंकी आली. पवनने पिंकीकडे गिफ्ट दिले. गिफ्ट बघून पिंकी तर गिफ्ट खूप महागडे होते. पवनने परत तिला प्रेमाबद्दल विचारले आणि पिंकीचा होकार आला. पिंकी तेव्हापासूनच पवनच्या प्रेमात होती. पण जे पोरं पिंकी मागे होते त्यांना हे माहीत नव्हते. पिंकी आणि पवन प्रेमात आहे हे त्यांना माहीत नव्हते. आणि पिंकीने पवनला तसं सांगितलं पण होतं की आपल्यामध्ये जे काही आहे ते कोणालाही माहीत झालं नाही पाहिजे, फक्त आपल्यामध्येच राहू दे. पवन आणि पिंकी एकाच कॉलेजात होते. त्यांचं दिवसभर एकमेकांना बघणं आणि घरी आल्यानंतर गच्चीवर भेटणं, पण थोडा वेळच, कारण पिंकी म्हणायची की माझ्या घरच्यांनी बघितले तर. पिंकी तिच्या घरच्यांसमोर एकदम संस्कारी आहे अशी वागत होती. पवन तर तिला फिरायला चल म्हणायचा, पण पिंकी नाही म्हणायची. पवन तिला एकदा बोलला, पिंकी, आपलं प्रेम फक्त असंच का? मला तुझ्यासोबत वेळ घालवायचा, तुझ्यासोबत थोडं बसायचं. पिंकी म्हणाली, बघू आपण काहीतरी. पिंकी रात्री विचार करत होती. पिंकीला तिची स्पेशल रूम होती. घरच्यांनी तिला एक स्पेशल रूम दिली होती, कारण ती कॉलेजला होती. तिला अभ्यासात कोणी डिस्टर्ब करू नये यासाठी तिला स्पेशल रूम होती. तिची रूम गच्चीवर जाणारा जिना होता त्याला लागूनच होती. पिंकीच्या घरचा जो जिना होता गच्चीवर जाण्यासाठी तो घरामधून होता. पिंकी सकाळी उठून लगेच गच्चीवर गेली आणि पवनला त्याच्या गच्चीवर यायला सांगितले. पवन वरती आला. पिंकी पवनला म्हणाली, रात्री सर्व झोपल्यावर तू गच्चीवर ये आणि नंतर रात्री सर्व झोपल्यावर पवन गच्चीवर आला. पिंकी पण वरती गेली. पिंकीचे आणि पवनचे घर शेजारीच अगदी भिंतीला भिंत होती. पवन त्याच्या गच्चीवरून पिंकीच्या गच्चीवर आला आणि पिंकीने त्याला तिच्या रूममध्ये. पवन सकाळीच बाहेर आला. पवन रोज पण रात्री सगळे झोपल्यावर तो रात्री पिंकीच्या गच्चीवरून घरामध्ये जात होता. रात्री एकदा तो आतमध्ये गेला तर सकाळीच बाहेर येत होता, असं त्याचं रोज पण. एक दिवस एका पोराने बघितलं की पवन गच्चीवरून पिंकीच्या घरात जात आहे. त्याने आता बाकीच्या पोरांना सांगितलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी पण बघितलं. त्यांना धक्का बसला, कारण ते सर्व पिंकी मागे होते. आणि तो पवन तर आता त्यांनी ठरवलं की पिंकी आपली नाही तर कोणाचीच नाही. त्यांनी पिंकीच्या घरी सांगितलं की बाजूचा पवन रात्री तुमच्या घरामध्ये येत असतो आणि तो पिंकी बरोबर. पिंकीच्या घरच्यांनी तर त्या पोरांना खूप काही सुनावले. ते पोरं बोलली, हे जर खोटं निघालं तर आम्हाला वाटेल ती सजा द्या. रात्री पिंकीच्या घरचे जागीच होते. पिंकीला वाटलं की ते सर्व झोपले आहे. थोड्या वेळाने पवन आला आणि पिंकीच्या रूममध्ये. पिंकीच्या घरचे जागेच होते. त्यांना आवाज आला आणि ते लगेच पिंकीच्या रूमकडे गेले आणि बघितले की पवन. त्यांनी तर अगोदर पवनला हाताखालून काढले आणि नंतर पिंकीला. नंतर पिंकीने तर कधी विचार पण केला नव्हता. घरच्यांनी तिला अशी सजा दिली होती. पिंकीचे नंतर घरच्यांनी लग्न करून दिले. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.